राजापूर गटातील भावी उमेदवार सौ संध्याताई पगारे यांच्याकडून येवला तालुक्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर सह सर्व नागरिकांना दीपावलीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ संध्याताई बापूराव पगारे, उपसभापती, बाजार समिती, येवला. ऐन दिवाळीच्या सणात येवल्यात अनपेक्षित पावसाने हजेरी लावली असून आधीच कर्जाच्या आणि नैसर्गिक संकटाच्या सावटाखाली असलेल्या शेतकऱ्यांची दिवाळी अक्षरशः पाण्यात गेली आहे. दिवाळीच्या दिवशी सायंकाळी ग्रामीण भागात अनेक ठिकाणी हजेरी लावली होती. त्यात आज दुपारी येवल्याच्या पूर्व भागातील ममदापूर, देवदरी, खरवंडीसह उत्तर भागातील विखरणी, पाटोदासह परिसरातील अवकाळी पावसामुळे शेतात साठवलेले पीक भिजले आहे. शेतकरी म्हणतोय, दिवाळीचा आनंद घेण्याची इच्छाच नव्हती, कारण बाजारभाव गडगडले होते. आता या पावसाने तेवढी उरलेली आशाही भिजवली. उद्या भाऊबीजचा सण असताना शेतकरी मात्र चिंतेत आहे. भाऊबीज साजरी करावी की भिजलेले धान्य वाचवावे, असा प्रश्न अनेकांच्या चेहऱ्यावर उमटला आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.